आंबा दादा अजून घेऊ?
हा काय ले झाला
घेतो ना.
नाही.
घेतो.
दाखव पाहते बघ कसा ते नंबर दाखव कसा आहे, कसं दाखव रे बापू. फोडणे दिले पण फोडून तर घे.
पैसे येते का?
फोडता घेते का तुले?
हम्म.
कसं फोडते? कसं फोडते?
हम्म.
हम्म, काही बी
सांगत ना, सांगत सांगत सांगत
पाहिजो
इकडं आण.
तसणार रे लड्डेले.
फोट आहे बाबा काय?
काच्या फोडता येते ते तिने घेतलं फोडाले तर. घे बिस्किट खा,
मी नाही खात, मी नाही खात, मी नाही खात, मी नाही खात, मी नाही.
घे ना.
थांब, दाखव दाखव थांब. हे दोन भेटले, घे पकड, हे पकड.
काची इनाम दाखव. हे अंगठी वेळ तर
हे अंगठी वेन हे कानातले होय.
हे कोण घालते प्लास्टिकची कानातले? तू घालतं का?
गेलं लड्डू अंगठी घाल.
अरे
दाखव बोट, दाखव अंगठी थोला. हे ठेव, हा पकड पकड इथं.
घालून दे त्याले.
ते पैसे दे ना अमोल दादा, पैसे दे ना अमोल दादा, पैसे दे.
ठेव तिथंच.
ठेव इथं, इथं ठेव. पकड आहे, दे हात दे हवाला.
इनाम पाहिजे, इनाम पाहिजे घरी.
घे.
झालं? काय दाखव ना, काय खायचं दाखवतं काय आलं तर पाहतो दे.
खायचं आहे दाखव.
काय रे काहीच तर नाही ठेवाले.
दाणे हे दाणे.
कायचे दाणे होई हे? साबुदाण्याचे दाणे?
हो असं ना, असं म्हणा.
साबुदाणा आहे का?
नाही.
हां,
गोलवाली जाणे.
काय गोलवाले दाणे कशाने? मला नाही आवडलं. तुला आवडलं? तुला आवडलं का रे? मुनी कुठे गेली हो?
मालूम नाही.
शाळेत गेले का घरी आहे?
सुट्ट्या लागल्या ना, छाटकल जाईन.
हेच तर म्हणे शाळेत गेलं म्हणे, माहीत काहीच नाही रे त्याले.
धूप
सांगते तिकडे खोटं खोटं सांगते.
नाही सुट्टी लागली.
कुठं सुट्टी लागली तिले? आजच तर विचारलं मी ना. हे घे आपले दाणे घे साबुदाण्याची. हे बिस्किट खा ना. हो परे
नाही म्हणा.
पडी पडी नाही पिऊ.
काही सांगते. पिऊ आहे का ना? असं आहे का? मला नाही माहिती होतं, तुला बरं झालं सांगितलं तर. आणि परी कोणती येतं मग?
गावाला आहे म्हणा.
गावाला जाय.
गावी गेली?
हम्म.
कोणत्या
आईच्या
बिटीच्या.
बिट्टीच्या गावी गेली?
कोडाडीला गेली म्हणा, कोडाडीला.
तुला आठवण नाहीत का त्याची?
कुडालेले.
कोला लिहिले तुला आठवण नाहीत का त्याची?
हम्म. हम्म.
आ
आलो तर म्हणा आता आलो म्हणा, आलो म्हण.
येतो ना आता तर आलो मी.
आता
मेट्रोमध्ये गेलतो म्हणा, मेट्रोमध्ये.
मी मेट्रो मध्ये गेलो.
कशी राहते बापू मेट्रो?
चांगलं राहते म्हणा.
चांगली.
एसी राहते म्हणा त्याच्यात, एसी.
चांगली म्हणजे कशी?
आई लाईट त्याच्या येतात.
किती मोठी राहते?
लगेच मोठी.
रोखी.
तू पाहिली का?
हम्म.
बसला होता तो?
हम्म.
कसा बसला होता?
थंड थंड लागते म्हणा.
थंड लाग थंड थंड लागते.
तुला तोंड आली का?
हम्म.
हा हा तोंड आले.
नाही. पायाले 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 म्हणतो पायाले.
पाहायला थंडी लागते का?
मजा लागते चुपचाप.
का
चुपचाप टीव्ही राहते म्हणा तिथं, टीव्ही छोटीशी.
टी व्ही दिसली तर तुले?
हम्म.
का पाहिला मग टी व्हीवर?
कार्टून कार्टून.
कार्टून.
कार्टून पाहिला?
हम्म.
कोणतं आलं?
ते
कोणतं ते नाव तर सांग.
माहित नाही.
का माहिती आहे तुले तर मग? कोण कोण गेलं रे बापू?
उल्लू बना रहा बला मजा डबे में जोकर जो मेरा नौकर.
आम्ही ते प- वरती जाण्यावाले पायरीवर गेलतो ना.
वाटर जाने वाले पैदल भी गलत में.
पायदल नाही, पायरीवर.
हो का रे?
पैदल.
हो का रे? कोण कोण गेलं सोबत?
हम्म. मी
हं.
आई, बाबा,
ती आई, बाबा, मावशी, मम्मी, आम्ही.
मावशी, मम्मी आणि आम्ही म्हणा. आम्ही
हो का? तुला तसं कळीच पकडलं म्हणते, तू चाललाच नाही म्हणते काही तिथं.
चाललो म्हणा पायरीवर.
चाललो मा पहिलं वर चाललो मी.
लिफ्टमध्ये गेलतो म्हणा आम्ही.
कुठे गेलता?
लिफ्टमध्ये.
लिफ्टमध्ये.
लिफ्टमध्ये गेलता का?
हम्म.
मॉलमध्ये गेलता तू?
हम्म.
आईस्क्रीम बी घेतली होती म्हणा, फ्रुटी बी
हो का रे?
कशी बी घेतली.
घेतली होती म्हणा.
मग फोटो नाही काढला तिथं तू ना?
काढलं ना म्हणा.
दाखवला नाही तू ना? कुठं चालला आता तिकडं?
फेकायला.
काय
फेकायला चालला त्या इकडं आण त्याला. कविता म्हण आता मग. आतून ते घेतला नाही कविता म्हण, कविता म्हणायला त्याले.
का ते अरे ते अंगठी घातल्या ना कानातले बाई, तू कानातले ना घालत. ते काय फालतू पडला, फालतू पडला.
खातो.
अभि इकडे रे, कविता म्हण. पोट्ट ना ते कनपट बरे आले, फालतू हात लावता बोमल ते.
ए बाबा, कानातले कानातले.
ते कविता म्हणायला त्याले, कविता म्हणायला लावून त्याले.
आ? ए तू कविता म्हण रे. राजावाली कविता म्हण.
म्हण रे बापू
अंगुठिया.
पोयम म्हण, पोयम. पोयम म्हण ना.
म्हण.
अरे कानात, अरे कानात. आमवाले राजावाले म्हण ना पोयम.
अरे याला येतच नाही, या म्हणतच नाही, याला येतच नाही याला.
दाखव ते हातात काय. अबे अंगठी पाय ना तू सोन्याची.
हं?
म्हण ना पोयम.
कल्याणची पोरगी याला येतच नाही काही,
आ आ
आमवाले राजावाले म्हण, आमवाले राजावाले म्हण.
येतच नाही याले. का म्हणणार आहे हो? आलीच हा
त्या भीती काय हे.
अरे म्हण ना पोयम, म्हण ना.
हात नाही म्हणत, मी नाही म्हणत, मी नाही म्हणत.
काऊन नाही म्हणत, काऊन नाही म्हणत?
याला आता घेऊनच नको तू काही, याला काहीच नको घेऊन दे आता याले. हा काय म्हणत नाही ना.
काय घेऊन नाही देईन म्हणते आता अमोल दादा. पोयम म्हणते तर घेऊन देईन म्हणते.
मामा मी घेऊन जातो म्हणे.
हम्म, मम्मी घेऊन देते म्हणे, म्हणत नाही का? जाऊ दे आता, याला काही काही घेऊन नाही देऊन आपण, याला काय घेऊन नाही द्यायचं आपण, जाऊ दे.
पण मग अजून नाही घेऊन दे म्हणते इनाम. पोयम म्हणते दादा इनाम घेऊन देईन म्हणते.
हे पाय, हे पाय, हे बाकी, हे पाय इकडं पाय, हे पाय.
पण पैसे आहे म्हणते.
आता तुला घ्यायचं ना चांगला मान, इकडं मान असा, इकडं
देखो कितना आम रसीला कि
इथं उभा व्हाय ना मग.
इथं म्हण असा, तिथं कुठं चालला?
हँड फोल्ड कर, हँड फोल्ड कर.
इथं म्हणणं हे, हा, म्हण असा
असे हँड फोल्ड कर.
नहीं कर.
हा, नको करू, म्हण.
म्हण. म्हणत नाही का तू? मग तुले दाखवतो ना तुले.
देखो दिख रहा, देखो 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 आमला शीरा कितना भोला भाला है, पिंजरे में वो रहता है.
इकडे ये, तिकडे कुठं चालला? इकडे. हां
अरे देखो कितना आम रसीला वाला बनना.
याला येतच नाही रे, याला येतच नाही रे, याला काहीच येत नाही.
देखो कितना आम रसीला, छिलका इसका पीला पीला, लगता कितना ताजा है, आम फलों का राजा है.
एकच झालं, अजून दुसरं.
अजून दुसरी म्हणते उंदीरवाली म्हण, उंदीरवाली.
मला म्हणता नाही.
या दे आता, याला देतच नाही मी. जा पर येईल देतो मी, मुनील देतो आता मी. जा मुनील देऊ का?
पाय मुंताले दिन म्हणते. मग तुला अजून अंगुठी नाही भेटत मन लवकर, मग अजून अंगुठी पाहिजे तुला.
म्हणत नाही का तो? मग हे बाई हे
नको दे जाऊ मला बी, नको दे जाऊ पिहूले बी, नको दे जाऊ आणि चिवले बी नको दे जाऊ. ते माय बहीण बाय.
हम्म, आई बहीण नाही, ते तुला देतच नाही काहीच.
तू माय मम्मी घेऊन देते मला.
हम्म.
इनाम मध्ये नाही का चैन भेटते, चैन खाऊ बी भेटते लगेच मोठा. उंदीर भेटते, उंदीर म्हणून दाखव मग उंदीर भेटते.
हा एकच म्हण मग झालं. एकच म्हण फक्त.
एक म्हण मग झालं म्हणते, एकच म्हण.
झालं मग एकच म्हण मग झालं.
कोणते?
कोणती तुला कोणती येते मला का माहित. मिट्टू मिट्टू वाला म्हण, मिट्टू वाला.
मला माहित. देखो कितना आम.
अच्छा नाही, मिट्टू वाला म्हण, मिट्टू मिट्टू.
ते एकच एकच म्हणतं का दुसरी म्हणत?
कसं म्हणताय ना?
मालूम नाही मला.
म्हणत ते.
तुला आठवत नाही का कशी म्हणते तर?
हम्म.
असं दाडा म्हणतं मग असा घरी.
हा.
हा आता आठवण नाही राहिली का?
हम्म. हम्म.
राजावाले म्हण, राजावाले.
राजाले म्हण घे.
होय राजावाले म्हण.
म्हणत नाही का?
देखो कितना.
अबे ते आताच म्हणली ना तू ना.
हाँ.
म्हण ना.
याला येतच नाही रे काही. आता जाऊ दे मग.
त्याचा कान वाजने वाला.
हा काय म्हणला?
<laughs>
त्याचा कान वाजवाला.
हा, म्हण कोणती म्हणते तर म्हण.
एक था राजा.
एक राजा.
त्या समोर म्हण, मला नाही मालूम.
त्याची राजा.
एक राजा. एक
एक का राजा नाही, एक था राजा.
एक राजा.
हा
हा
एक ही राणी.
हा.
एक एक का शाप.
अरे एक था राजा. थांब मी सांगतो.
म्हण.
म्हण आता चांगलं ते ना म्हणा.
एक या दो.
म्हण ना लवकर. जेव्हा ट्युशनला जायचं म्हण लवकर, मग तुला ट्युशनमध्ये नेईन म्हणशील तर. चल म्हण लवकर पोयम म्हण. एक था राजावाले म्हण, मी चालली मग ट्युशनला. एक था राजावाले म्हण.
येतच नाही रे याले, येतच नाही याले.
लड्डू मी तुला ट्युशनमध्ये नेईन, मग चॉकलेट घेऊन देईन.
माय मम्मी घेऊन देते मला.
पाच इनाम घेऊन देईन, दोन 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 इनाम घेऊन देईन लड्डू.
याला येतच नाही रे, का म्हणणार आहे तो?
माय मम्मी मागतो पैसे मला.
हम्म,
एक
म्हण घे.
एकाला दे, एकाला दे त्याची भाज्या.
ते समोर.
तेच येते का तुला? समोर.
तुम्ही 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 तुम्ही.
तुम्ही तुम्ही खाजा.
आणि तुले दे जा, तुले दे जा.
मले मले.
तुले दे जा.
मले मले.
नको दे जा.
मले.
नको दे जा.
नको दे जा.
हम्म. तुले दे जा.
म्हणले म्हणा.